नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आलो आहे धरणाच्या या धरणाच्या एकदम कडेलाच. तर आता आपण अं, बोकडाचं मटण आणलं आहे एक किलो. तर ते आपण आता त्याची रेसिपी बनवणार आहे. तर या ध- धरणाच्याच कडेला आता चूल पेटवलं मित्रांनो, आणि इकडं आता हे बोकडाचं मटण आणलंय आणि आता इकडं हे बाजरीचं पीठ आहे. तर आता आपण बाजरीच्या भाकरी पण अशा मस्त बनवून दाखवणार आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आता आपण अ, बोकड्याचं मटण आहे नाही का, हे टोपामध्ये घेऊ आणि जरा धुवून काढू.
किती मटण आहे?
एक किलो.
एक किलो आणलं का डायरेक्ट?
हा, एक किलो आणलंय. तर हे आता आपण आहे ना मस्त धुवून घेऊ.
इकडं काय पाण्याला तोटा नाही.
आता हे एकदम पाण्याच्याच कडाले.
इकडे जाऊ.
बघा मित्रांनो, हे दोन पाण्याने एकदम स्वच्छ मटण धुवून घेतलंय. कोणी कोणी धुवून घेत आहे, कोणी कोणी धुवूनही घेत नाही, पण आपण एकदम स्वच्छ धुवून घेतलंय. तर आता आपण याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून ते उमाट ठेवणार आहे. अशा प्रकारे हळद घेतली टाकून, आता आपण मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये. मीठ जास्तच आला. असं मीठ हे एकदम असं लावून घेऊ आपण मटणाला, मग ते शिजताना एकदम भारी शिजत आहे. याच्यात आपण हे नाही का हे असं कालून घेतलं आणि आता आपण टोप चुलीवर ठेवणार आहे.
बघ.
आणि अशी तीन दगडांची एकदम रा- गावठी पद्धतीत चूल बनवले. हे आता आपण तेल टाकलंय, आता हे आपण मटण टाकून देणार आहे याच्यामध्ये. अशा प्रकारे आजची रेसिपी कशी होते तुम्ही नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये आता आपण लसूण कांद्या पाच टाकणार आहे, कारण या खायला एकदम भारी लागत आहे ती, त्याच्यामुळं आपण हे लसूण कांदा टाकणार आहे आणि थोडं असं हलवून आणि त्याच्यावरती झाकण ठेवून देणार आहे आणि एक पंधरा ते वीस मिनिटांनी मिनिटापर्यंत शिजून होईल. अशा प्रकारे हे आता आपण झाकून ठेवणार आहे.
अं, लसूण कांदा सोलल्या नाही हो?
नाही तर पूर्ण टाक टाकले आता ते येत नाही का खायला नंतर आहे ना इतक्या भारी लागत आहेत उमून झाल्यावर.
हां.
तुम्ही आज खाऊन पहा कशा लागत आहेत, मग सांगा मला नाही का.
मी पहिल्यांदाच पाहतोय बा संगीन म्हणजे सोलल्याच नाही तुम्ही टाकले त्याला.
हा, सोलेल नाही, हे अशाच खायला ना लय भारी लागत आहेत.
हां.
आज तुम्ही खाऊन पहा. आणि मी प्रत्येक वेळेस हे लसूण कांदा हे मी टाकीतोयच, कारण आयुषला आणि अनुश्रीला पण लय आवडत आहे, मग त्याच्यामुळं मी हे टाकले ते.
हम्म.
आता हळूहळू आपलं मटण उमत आहे आणि ते ताटवरून आपण ठेवले, त्या ताटामध्ये आपण पाणी ठेवलं आहे का जे पाणी आपण गरम पाणी वापरणार आहे. गरम पाणी वापरलं ना एकदम चव चांगली लागते आणि गावरान चुलीवरचं एकदमच भारी असं होत आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला ज्या रेसिपीसाठी जे साहित्य लागणार आहे ते आपण साहित्य घेऊन आता आपल्याला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर हे बारीक करून ठेवायचं आहे तोपर्यंत ते शिजत आहे तोपर्यंत. आणि सुरीला धार नाही, ती धारही लावून घेतो सुरीला. हे अशा प्रकारे दगडावर घसले का तिला लगेच धार येते. हे बघा एकदम अशी मस्त धार आली. पण चुलीतून काहीतरी उडाला,
हा, ते दगड उडते काय?
दगड उडाले. तर आपण आता असा बारीक कांदा चिरून घेणार आहे.
हम्म.
तर मित्रांनो, आजची ही पार्टी नि निसर्गरम्य वातावरण आणि हे एवढं धरणाचं पाणी असं त्याच्या एकदम कडेलाच आपण आजची पार्टी करणार आहे. आणि वरती असं ढगाळ वातावरण दिसतंय मित्रांनो. तर अशा या वातावरणामध्ये आजची आमची पार्टी चालू आहे.
ऊन कुठंच नाही ना,
तर ऊन कुठंच नाही आज.
जाम जांभाळ आहे फार.
आता वाटत आहे का आज थोड्या वेळातच पाऊस पडणार आहे. अशा वातावरणात आमची एकदम पाण्याच्याच कडाला पार्टी चालू आहे.
पाऊस आलेले झालं होईल का हो?
जर पाऊस आला तर आमची एवढी धावपळ होणार आहे.
हा.
पण मग तरी आपण पार्टीचा कार्यक्रम चालू केला आहे.
जाऊ दे आता, निसर्ग राजा त्याच्या म्हणून नाही का आपल्या काय आता ते. <laughs>
आता आपण हे मटण उमात घातलंय बरं, बघू आता किती शिजलंय किती नाही ते बघू आपण. आता हे पाणी आहे ना आपण असं उतरून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आता पाणी आहे ना एकदम कमी झालंय. तर आपण हे गरम पाणी केलंय ते आता आपण टाकून घेणार आहे. हे बघा पाणी आहे ना जरा जरा कमी झालंय. तर आपला टोपही जरा कान्या झाला आहे, तो आता आपण असं सरळ करून घेऊ.
दगडानं उठत नाही ना,
दगडाने नीट उठत नाही, त्याच्यामुळे तो टोप सारखा कळून जातोय. तर आता आपण आहे ना पाणी टाकून घेऊ थोडा आणि थोडं हलवून आपण परत आता झाकण ठेवून देणार आहे.
यानंतर मसाले टाईम आहे ना अजून टाकायला.
यानंतर मग मसालेले अजून टाईम आहे, तर मग मसाले टाकताना पण दाखवू ना. तर बघा मित्रांनो, आज ह्या अशा ठिकाणी आम्ही पार्टीला आलोय एकदम नदीच्या कडेला. आणि जिथं आपण पार्टी करतोय तिथंच अशी एकदम बारीक अशी माती आहे, रेती. तर ते मातीमध्ये आयुष आणि रामदास हे दोघंजण घर घर खेळत आहेत. त्यांच्यामुळं आता मला एक आठवण झाली की लहानपणी जेव्हा हे जेव्हा धरण नव्हतं तेव्हा ती नदी होती. तर त्या नदीमध्ये तर अशाच प्रकारे आम्ही आंघोळीला जर गेलो तर असं घर बनवायचं मातीमध्ये. ते एकदम अशी चिकन माती राहते, त्या मातीमध्ये पायमध्ये घालून आणि त्या पायाम पायामध्ये पाय माती टाकायची पायावर आणि पाय काढून घ्यायचा, मग अशा प्रकारे घर तयार व्हायचा. तर असं आम्ही घर घर खेळायचो लहानपणी, जेव्हा पाच सात वर्षाचा होतो तेव्हा. तर आयुष्य इकडं हे बघा, आयुष्य आणि रामदासचं चाललंय घर बनवायचं काम. तर आपण हे मटण आता टोपातून ओतून घेतलंय. तर आता आपल्याला कांदा आणि टोमॅटोची फोडणी द्यायची आहे. म्हणजे हे जरा आपण भाजून घेऊ जरा. तर त्यासाठी आपण तेल टाकू थोडा. तर हे कांदा आणि हे टोमॅटो ते जरा आपण फोडणी देऊन घेऊ त्याची. आणि नंतर मग आपण मसाले टाकणार आहे. हे जरा फोडणी याची चांगली बसली जरा. एकदम अशी खमंग असा वास एकदम फोडणीचा येणार आहे. तर हे अशा प्रकारे आपण टोमॅटो हे जरा करपटवून घे घेणार आहे आपल्या गावठी भाषेमध्ये. आता आपल्याला कांदा आणि हे एकदम असं ब्राऊन कलरचा झाला आहे. आणि आता आपण खडा मसाला टाकणार आहे. हा झालाय. आता आपण हे खडा मसाला टाकून घेतला. तर खडा मसाला झाला टाकून आपला. तो आता जरासं आपण क करपून देऊ थोडा, हे आपल्या गावठी भाषेमध्ये थोडा करपून घेऊ. आणि नंतर आता आपण जो घरून मसा मसाला वाटून आणला आहे, हा बघा, हा मसाला कांदा आणि अद्रक आणि ते सगळं याच्यामध्ये वाटलेलं आहे आपण. तर ते आता आपण टाकणार आहे याच्यामध्ये. तर हे आपलं टाकून झालं. आणि आता एक एक दोन मिनटं आपण याला आहे ना परतून देऊ एकदम असं. हे आपलं टाकून झालं. आता आपण त्याला चिक चिकन मसाला आणि ते आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे.
पण आपला अं, ते बाजारातून रेडीमेड आणलं ना आपण.
हा, हे बाजारातले हा एव्हरेस्टचे मसाले हा आपण टाकणार आहे. जास्त आपण टाकीत नाही कारण तिखट होईल, कारण आपल्याबरोबर पोरे आहेत नाही का खायला.
हां हां हां.
हे थोडंच आपण टाकणार आहे. आपण घरून आपला गावठी मसाला आणला होता बनवून ना, तर आपण हे थोडंच टाकणार आहे. हा आपला मटन मसाला. अशा प्रकारे आपण तीनच मसाले टाकून घेतले.
बाकीचा मसाला काय आपण घरीच केला होता ना.
हा, आणि हे आपलं घरचा मसाला. तर अशा प्रकारे हे आपलं घरचं मसाले टाकलेत आपले. थोडं थोडं टाकून घेणार आहे सगळे, कारण परत तिखट होत आहे नाही. हा घरचा तरीचा मसाला आहे, तो पण आपण थोडाच टाकलाय.
निळवंडे धरणाच्या काठावर चाललेली आहे आमची अशी मटण पार्टी तीन दगडांच्या चुलीवर. तर मित्रांनो आता आपलं मसाल्याला एकदम मसाल्यानं असं तेल सोडलंय. आता आपण हे मटण नाही का आपण त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. हे बघा सगळं आता आपण मटण नाही का टाकून देणार आहे त्याच्यामध्ये, कारण हे शिजलेलं आहे मस्तपैकी एकदम. अशा प्रकारे आपण हे बघा सोडलंय मटण सगळं एकदम असा घट्ट मस्त असा रसा आपण बनवली भाजी. आता आपण तर मित्रांनो मस्त असा झणझणीत आपला रस्सा झालाय. आता तो आपण उतरून ठेवणार आहे. आपण काय पक्कड बिक्कड काहीच आणली नाही, आपण असंच उतरून ठेवणार आहे. बा मित्रांनो असंच उतरून ठेवलाय आपण, नाही हात नाही सवय आहे त्याच्यामुळे काय.
हात नाही जळत काय तुमचा? डेंजरच तुम्ही का बरं.
तर आता आपला रस्सा झालाय आणि आपण आता तो झाकून ठेवू आणि आपण आता थेट भाकरी बनवायचा हे चालू करू.
आता आर हो बाजरीच्या भाकरी करणार आहेत ना?
आणि आता आपला का हे टाकलंय ना आपण आता वरून कोथिंबीर टाकणार आहे, कारण कोथिंबीर आधी टाकली तर ती जरा जळते, मग त्याच्यामुळं मग आताच टाकू नंतर टाकून दिले.
बरं.
आणि आता आपण तवा धुवून काढून ठेवू नाही का.
आ,
आणि आता आपण
धरणाच्याच कडाला असल्यामुळं एकदम पाणी पण मु मुबलक प्रमाणात पाणी.
तर मित्रांनो आता मी कालवण तर आपला शिजलाय आणि आता पीठ मळायला घेतलाय. इकडं तीन दगडांच्या चुलीवर आपण तवा ठेवलाय आणि इकडं समोर पाणीच आहे डायरेक्ट. अशा प्रकारे आता मी स्वतः बाजरीच्या भाकरी करणार आहे. तर बघा मित्रांनो कशा पद्धतीत आता मी बाजरीच्या भाकरी करतोय. हे पीठ मळायचं काम चाललंय. अशा प्रकारे पीठ आपलं आता मळून झालंय. आता आपण बाजरीच्या भाकरी करायला सुरुवात करू. तीन भाकरींचा पीठ आहे. तर या अशा पद्धतीत आपण आता भाकरी करणार आहे.
हे तुम्ही लय पटायचं ते भाकरी करा.
नाही ते पराता इथं खाली उठत नाही ना, त्याच्यामुळे ते जरा सरकत आहे नाही का,
हां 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 जागा लेवल नाही ना,
जागा लेवल नाही काय नाही, ती काय सारखे सरकत आहे, त्याच्यामुळे ती फिरत आहे असे लय.
जाऊ द्या आता साळा बळा मानून घ्यायचा.
हा मग आता इथं जरा जागा व्यवस्थित नाही, जागा त्याला चांगली लागते.
हां हां हां.
घरामध्ये कशी जागा व्यवस्थित राहते ना, त्याच्यामुळं मग ती
आणि तुमचं जर टेंट हाऊस चालू झालं तर तुम्ही अशाच आरवरच्या भाकरी देणार ना करून
टेंट हाऊस जर आपला चालू झाला, कोणी जर आलं तर मग आपण अशाच मी स्वतः आरावरच्या अशा भाकरी बनवून देणार देत जाईल.
ऑर्डरप्रमाणे जेवण बा.
हां, ज्यांना जे ऑर्डर राहील तशा पद्धतीत आपण मग देत जाईल बनवून. ते काही एका हाताने धरून राह राहा लागत आहे.
हम्म, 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 हम्म.
आता ही तव्या तव्या एवढी आपण आता मस्त भाकर बनवणार आहे.
आणि ह्या भाकरी बनवणं कोणचं काम नाही बुवा, ज्याला हा
हा बाजरीच्या भाकरी येत नाही का, तर अशा पद्धतीत आपली ही भाकर झाली. ही बघा अशी ही भाकर झाली. आणि अशी आता आपण टाकणार बघा तव्याबरोबरच आहे ही भाकर.
एकदम मस्त आहे.
आता त्या भाकरीला आपण पाणी लावून घेणार आहे. त्या जाळे हाताच्या लय लागत आहे असं साईडला.
तिची म्हणत आहे ना, अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर नाही का, तिची म्हणत आहे.
हा मला काय ती म्हण माहीत नाही.
आणि ती एक म्हण नाही, गाणे आपला कविता आहे ती आपल्या बहिणाबाई चौधरींची.
हा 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 ना,
मस्त एक तर झाली. आता अजून दोन करायच्यात ना आपल्याला.
अजून दोन बनवू.
हां लगेच मग जेवाय बसू आहे का रे?
हा मला भूकही लागले. तर बघा मित्रांनो, एक भाकर तव एक परातीमध्ये आणि अशा प्रकारे आता ही वरती भाकर भुजली आणि ही आता अशा प्रकारे ही भाकर झाली बघा. तर आता ती आपण आराला लावू, म्हणजे आराला ही एकदम भारी एकदम अशी मस्त बुजते गावठी पद्धतीत अशी. आणि इथं दुरायला लागत आहे, हवा कुठून येते आणि कुठंही फिरते, त्याच्यामुळं दुरायला लागत होतं. बघा मित्रांनो, एक भाकर तयव एका इकडं आर आला आणि तिसऱ्या भाकरीसाठी आपण पीठ मळला आहे. आता तीन भाकरी झाल्या का आम्ही आता जेवायला बसणार आहे. तर बघा मित्रांनो, हे आपलं कालवण केलं आपण म मटणाचं बोकड्याच्या. तर आता प पोरांना आपण दिले अंडा भुर्जी बनवून आणि ते खात्यात, कारण त्यांना हे नव्हतं खायचं, त्यामुळे आता आम्ही बसतोय जेवायला. तर बसायचं ना जेवायला.
हा बसा बसा मग काय, मलाही भूक लागले जण जण तर असा पहिले माझ्या तोंडाला पाणी झालाय, माझ्या तोंडाला पाणी झालाय.
या एकदम झणझणीत झालाय असा रसा. तर ब बघा आता बसा तुम्ही मग काय आता.
घेतलाय वाढून. बरं बरं चालेल, बसतो जेवायला. आपल्या किसन पिचड सरांनी आज ही मटणाची पार्टी आयोजित केली होती इकडं धरणाच्या काठाला, आणि आम्हाला पण आमंत्रण दिलं होता. चला आलो होतो. त्यांच्या हातचं मटण तर काय मी पहिले खायले आणि एकदम भारी. आणि लसूण कांदा नाही का ते
हा ते लसूण खाऊन पाह कशी लागत आहे काय.
मी खाऊन पाहतो लसूण आणि
हा तर मित्रांनो बघा अशा पद्धतीत आम्ही बनवलंय मी. कसे लागले लसूण?
लय लय भारी लागत हो. तर पण आता रश्याची टेस्ट घ्यायची ना मला,
हा रस बघा ना खाऊन कसं काय झालंय नाही का. तर मित्रांनो अशा पद्धतीत हे बनवलंय मी. तर
एकदम भारी बरं का.
हा ना,
तर मित्रांनो कोणाला यायचं असेल तर नक्कीच या. या सरांच्या हातचं जेवण, आरावची भाकर आणि या रसा एकदम भारी झाला आहे. तर बसा ना तुम्ही जेवायला.
हा मी बसतो ना आता जेवायला. तर बघा मित्रांनो, हे आज आम्ही ही पार्टी केली मटणाची आणि हे बघा एकदम पाण्याच्याच कडेला बसलोय आम्ही. हे बघा आता जेवण घेतलंय वाढून मी. आणि जर मित्रांनो कशी झाली ही पार्टी कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.